महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान आता पूर्ण झाले असून सगळ्यांना आता निकालाची उत्सुकता लागली. यातच शिंदे व ठाकरेंच्या शिवसेनेत चांगली चुरस रंगलेली आपल्याला दिसून येते. खरी शिवसेना कोणाची यासाठी झालेल्या या लढाईत कोणाची सरशी होते हेच पाहण्याची उत्सुकता साऱ्यांना लागली. यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 94 जागेवर उमेदवार दिले होते. त्यातले कोणते उमेदवार हे निवडून येऊ शकता याचाच आम्ही घेतलेला हा आढावा. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. चला तर मग जाणून घेऊ त्यांच्या प्रत्येक विभागात ठाकरेंच्या किती जागा निवडून येणार आहेत. मुंबईमधील एकूण 33 जागा ठाकरेंची शिवसेना लढवत असून त्यात 18 जागा निवडून येण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. एकंदरीतच ठाकरेंचा मुंबईमधला गड त्यांनी राखलेला दिसतोय. कोकण विभागात ठाकरेंची शिवसेना एकूण 14 जागा लढवत आहे. त्यातील 7 जागा जिंकण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या एकूण 10 जागा असून त्यातील 6 जागेंवरील उमेदवार विजयाचा गुलाल उधळण्याची शक्यता दिसत आहे. मराठवाड्यामध्ये एकूण 12 जागा असून 4 जागा जिंकण्याची शक्यता आहे. विदर्भात एकूण 16 जागा आहेत, त्यातील 8 जागा जिंकण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. उत्तर महाराष्ट्रामधील एकूण 14 जागा ठाकरे लढवत आहेत आणि त्यातील 8 जागेंवर ठाकरेंच्या शिवसेनेची सरशी शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते जरी उद्धव ठाकरे यांच्यावर जनतेचे समर्थन असल्याचे दिसत असले तरी अर्थसहाय्याच्या अभावामुळे शिंदे गटाचा देखील प्रभाव वाढला आहे. पैशाच्या बाबतीत ठाकरे परिवाराला आव्हानांना तोंड द्यावे लागेल. एकूण 94 जागांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 51 जागा निवडून येण्याची शक्यता आहे, जी त्यांच्या राजकीय सामर्थ्याचे एक प्रतीक आहे. विविध विभागांचे आकडेवारी ही त्यांच्या यशाची एक ओळख देतात. अंतिम निकालास कसे परिणाम होतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. पण सध्याची परिस्थिती बघता म्हणता येईल की उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात मजबूत स्थितीमध्ये आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कोणत्या जागा येऊ शकता आणि कोणत्या नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.